त्यांच्या पोटाला जरासं तेल चोळून दिलं मी, मग जरासं बरं वाटलं. मग नंतर पप्पा नेलं दवाखान्यामध्ये, गोळ्या.
तर हे बघा, अशा काही चकरा मारणं चालू आहे आता. एवढं उजेड पडल्यानंतर मला म्हणते तू बी मार म्हटलं. तर नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रुती निरंजन लुंगे. तर हे बघा, सकाळचे किती वाजलेले आता, 6:15 वाजले आणि श्रुतीने मला एवढं सकाळी उठवलेलं आहे आज. मी दररोज 8, 8:30 वाजता उठतो, पण श्रुतीनं मला आज 6:15, 6, 6:15लाच उठवलेलं आहे. का तर चला आपण तिलाच विचारून घेऊया काय विषय नेमकं, काय म्हणणं आहे तिचं, एवढं सकाळी उठून काय काय करायचं आहे, कुठं झेंडा आपल्याला लावायला जायचं, तेच विचारू आपण तिला. चल बाई, तुझं काऊन एवढं सकाळ सकाळी उठेल मला तर
फिरायला जायचं ना आपल्याला.
फिरायला जायचं काऊन?
तुम्ही मला लागले तू ढोली झाली, ढोली झाली.
जाडी तर तू दिसत आली म्हणून म्हटलं तुला.
हा मग.
मग त्याच्यामुळे मलाच त्रास द्यायचा का मी म्हटलं तर काही पण.
मग अहो मग आता एकटी कुठं मी जाऊ, म्हणून म्हटलं तुम्ही पण चला ना.
अरे मी जाडा आहे का? तू मम्मीला तर उठवायचं ना. मला गरज आहे का?
जाऊ ना मग, आईला आवाज देते.
मला गरज आहे का त्याची? आईला आवाज देती, तू उठती, वाजले 6:30, 6:15, मग 7 वाजते, कधी आवरणार, कधी जाणार, कधी येणार?
उशीर झाल्यावर का मी कवाच्या आवाज, मी 5 वाजतापासून उठलेली आहे. तुम्हाला अर्धा घंटा आले मी उठवा लागले, अर्धा <laughs> परत गिरत नाही झोपले, अर्धा घंटापासून आवाज द्यायला लागले.
तू परत झोपली तू, मग झोपली तू परत. आता आज ना कधी मम्मीला आवाज, आता उशीर झाला तर मम्मी उठवणं आवरण कधी. जाय तू पटकन आता, चल पटकन मार चक्कर.
काय तू पटकन म्हणजे?
मी पण येईन सोबत, चल गल्लीतच मारायचं आहे ना मग.
हां हां
तसं बी आता उजेड पडलेलं एवढं एवढं काही हे नाही. चल आहे ना, मी पण येईन, चल ना. एक तर मला दुकानावर जरा जास्त वेळ थांबणं पडणार आहे आता, कारण की मग ते पुण्याला गेलेले सगळेजण
आता इथे दुकानाचा काय विषय आला?
4 दिवस. अरे मला दिवसभर तिथं थांबावं लागतं, दर्शक बी हे नाही होत मग.
उलट चांगलं राहतं सकाळी उठलेलं.
चांगलं राहतं ते मला बी माहिती आहे.
तुम्हाला पण असं 4, 4, 4:30 वाजता उठलं का मग मारायला पाहिजे. आता उशीर व्हायला लागला, कारण की जागच नाही आली पटकन, रात्री उशीर झाला झोपायला. तर आता जाऊ पटकन आपण.
बरं चल बघू काय आहेत. चल बाहेर तर चल. तर असा काही विषय पाय हिनं मग एवढं सकाळी उठवलेलं मला. पाहतो एकदा जाऊन सोबत काय म्हणणं काय नाही. उद्यापासून हिला एकटीलाच जावं लागेल. जर उशिरा उठली तर, लवकर उठली तर मग मी पण जाईन. तर चला आपण जाऊ आता डायरेक्ट जॉगिंगला. तर हे बघा, अशा काही चक्रा मारणं चालू आहे आता. एवढं उजेड पडल्यानंतर मला म्हणते तू बी मार. म्हटलं मी नाही मारणार. पहिलेच तर माझं काही वजन आहे, त्यात मी चक्रा मारू अजून. जाय ना, थांबली कशाला तू? जाय ना पटपट मारायची.
लय उशीर झाला.
नको झालं जिरल्या एवढंच.
जिरलं बिरलं नाही हो,
मग
उशीर झाला ना आता. उद्या नाही का थोडंसं पटकन सकाळी लवकर उठते मी 4 वाजता, मग मारते चकरा.
बस चल बरं घरात मच्छर लय चावायला, इथं मच्छर लय.
घरात काय घरात
मग काय चक्कर मारायची तुला?
तिकडं कुठं गेला असतं पण काय.
कुठं नाही, वरद उठतो आपला, म्हणून आपल्याला गल्लीतल्या गल्लीतच करावं लागणार आहे जे काय करायचं ते.
हा
हे बघ गल्ली आमची मस्त आहे आमची. सकाळी कोणी नसतं, फक्त बायांनी आत्ता सडान ते टाकलं. चालायचं का? मला मस्त कडक चहा करून दे. तुला रात्रीच करून दे म्हणलं होतं, पेला का रात्री करून दिला.
मग तुम्ही जा, मी मारते थोडासा आणि मग येते चकरा.
टाईम काय राहिला आता? अजून तुला आवरायचं आहे सगळे कामं पण. रोजचा उठायचा टाईम झाला तुझा आता.
किती वाजले? किती वाजले?
6:30 वाजले. उठायचा टाईम झाला तुझा तर डेलीचा. आजच्या दिवस जाऊ दे, उठले आज सुरुवात तर केली ना, आता उद्यापासून मार बरोबर.
2-3 चक्रांना सुरुवात असते का?
मग का पूर्ण शालना फिरून येते आता. एक तर ते ओम भाऊन ते नाही दुकानात, ते गेले मित्रांनो पुण्याला फिरायला. मग ते सोन्यांनी बोर होतं एवढं सकाळी उठायचं, परत झोपमोड होती, दिवसभर बोर. ते 4 दिवस येणार नाही आता.
बर.
बरं चला, मस्त कडक चहा ठेव बरं श्रुती आता.
काय यार,
काय यार, काय काय यार, थोडं लवकर उठायचं ना मग. तू काय यार करते तू पण. ठीक आहे ना, तर सुरुवात तर केली नाही. लोकांकडून सुरुवातच लवकर होत नसते.
रोज विचार करते मी सकाळी उठन उठन उठन, जागच येत नाही मला.
मग झाली ना आता सुरुवात.
रात्री उशीर होतो झोपायला, म्हणून सकाळी जाग येत नाही.
तुला कोण म्हणतं रात्री जागरण कर?
हा.
वरदला झोपी घालायचं आणि झोपायचं आपलं. तू बसती बाबा टीव्ही पाहत, मालिका पाहत. तुम्हाला मालिकाशिवाय कुठं जमतं का? रोज मालिका.
11:30 फक्त, 11:30.
ते काय, त्याच्यानंतर फोन कोण पाहणार मग मी?
<laughs> फोन कोण पाहतं?
हो, कोण पाहतं फोन? रोज फोन बघते मित्रांनो झोपायच्या आधी, झोप येते त्याशिवाय. झोप कोणाला येते? तुला आली त्याला चांगलं होईल.
तुला नाही, सगळ्यांना येते का विचार ना.
सगळ्यांचं ते पण आपण उठतो किती वाजता, आपलं कामं काय काय नाही.
हा.
आपल्याला स्वयंपाक करावा लागतो उठल्या उठल्या सकाळी लवकर उठून. चांगला चहा कर जरा कडक, नुसतंच पाणी नको लागू देऊ. अद्रक गिद्रक असेल तर जरा मारतात. हाय का अद्रक?
हे अद्रक आहे.
आमचं फ्रीज स्वच्छच असतं कधी पण,
काय?
खराब नसतं. फ्रीज स्वच्छ असतं म्हणलं आमचं. जरी अद्रक.
दुधाचं काऊन नाही काढलं मग तर? काढलं अद्रक काढलं.
मला काय माहिती, मी पाहिलंच नाही ते दुधाकडं. मम्मी काही उठली नाही भाऊ पण. उद्या उठव मम्मीला पण. मम्मीला खास गरज आहे मित्रांनो, कारण मम्मीला मम्मीचं वजनच तोलत नाहीये.
आहे. हा, त्या दिवशी काय झालं, त्यांच्या नाही का इतकं पोटात दुखा लागलं, असं एका साईडला पूर्ण पोटात दुखा लागलं.
रात्री पण दुखत होतं.
हा, डायरेक्ट रडायला लागल्या त्या. त्यांच्या पोटाला जरासं तेल चोळून दिलं मी, मग जरासं बरं वाटलं. मग नंतर पप्पा नेलं दवाखान्यामध्ये, गोळ्या वगैरे दिल्या. तर डॉक्टर म्हटले होते की मुतखडा असू शकतो, पण आता हे गोळ्या चालू आहे त्यांच्या, तर फरक पडला तर ठीक, नाही तर मग परत जाऊन चेक करावं लागेल. याच्याकरता मी त्यांना म्हणत होते,
हां, काय?
त्याच्याकरता मी त्यांना म्हणत होते की तुम्ही चकरा मारत जा म्हणून. पप्पा, आमचे पप्पा जाते 4-4:30 वाजता, तेव्हाच आवाज द्यायला सांग, ते आवाज देतच नाही पप्पा, झोपून राहते. <laughs> आता काय करू?
तिला झोप नाही आवडत.
सध्या तरी गरज खरंच मम्मीला आहे, कारण की मम्मीची हालत जास्त आहे. मम्मीला मम्मीचं वजन तोला नाही, 2 वेळेस तर पडली ती अशातच.
हा, काल परवाचीच गोष्ट आहे. वरदला घेण्यासाठी म्हणून त्या पायऱ्या उतरायला लागल्या, तर लगेच पाय सटकला त्यांचा.
बरं झालं वरद नव्हता हातात, ते वरद बी पडला असता.
हा, कारण की आम्ही दोघं जण जेवण करत होतो, त्यांचं म्हणणं होतं मी घेते त्याला, मग त्याला घेऊन बाहेर जाते, पण कशाचं काय, त्यांचाच पाय मुचकला.
पण माणसाचं शरीर कधी स्वतःच्या ह्याच्यात असलं ना, हातात मेंटेन असलं ना, सगळं ओके राहतं. मला एवढंच कळतं भाऊ की आपण खाल्ल्यानंतर लगेच पडावं नाही किंवा कामावरून आल्यावर लगेच झोपावं नाही. आता माझं वजन किती असेल मित्रांनो कमेंटमध्ये सांगा बरं. श्रुतीचं वजन तर तुम्हाला वाटत असेल 70 किलो आहे, श्रुतीचं वजन आहे 55 50 किलो, 55 किलो आहे.
नाही.
श्रुती?
हा.
माझं वजन किती आहे सांगा मित्रांनो कमेंटमध्ये, बघूया कोण कोण ओळखतं आता माझं वजन किती आहे. आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्यायची, कारण की वजन जास्त वाढवणं काही हे नाही आहे, खुशीची गोष्ट नाही आहे, नंतर माणसाला खूप त्रास होतो.
पण तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा मी ढोली झाले का नाही, का असंच पाहिजे?
ये बाय,
नाही, मी म्हणजे मी बरोबर आहे.
सध्या गाऊन घातलेलं तिने, त्याच्यामुळे नाही तर तिला जाडी बरं मित्रांनो.
नाही नाही, असं काही नाही.
मग पोट किती जाड आहे, तू एवढं तो पोट दिसतं तुझं,
हा, पोट निघतंय थोडंसं, तर पोट डिलेव्हरीमुळे निघलंय ना माझं.
मग मेंटेन कर ना, त्याच्यामुळे जाडी दिसायली ना तू, त्याच्यामुळे जाडी दिसायली ना.
हा, मग आता तेच करायले ना, तेच करायले ना मग.
मग काय आता जाडी दिसायली म्हणल्यावर जाडीच म्हणणार ना कोणी पण.
मग तुम्हाला जाडी बायको असल्यावर काही प्रॉब्लेम आहे का?
मला प्रॉब्लेम नाही आहे, मला काय प्रॉब्लेम होणार जाडी राहिलं, पण तरी पण मग नंतर म्हातारपणी मग नंतर त्रास तर होणारच ना, मम्मीसारखा त्रास होईल ना तुला, एवढं होणार ते सांगून थोडीच असतं, मम्मीला थोडी माहिती पहिले असं होणार मम्मीसोबत.
एवढं होणार काय? हो,
मग
अवघड, द्यावीले बारीक होते बाई.
हे गॅसचं काय चालू असेल
ते गॅस आहे का कमी करायला गेलं का ते बंद होऊन जातं बाबा.
ते, हे पाहिलं का ओमभाऊच्या घरी कुकर उडालं,
हा,
त्यांच्या डायरेक्ट ते काकूच्या हाताला आणि त्यालाच लागलं हो ते कुकर उडालं. जर सांभाळून करा जा तुम्ही, आपलं बी ते मिक्सर जरा
आपलं उडालं होतं ते लय दिवस झाले त्याला, पूर्ण पार पत्राला वित्राला चिटकलं होतं सर.
आपलं मिक्सर खराब झालं होतं आता अशा, पण लक्षात द्या, लक्ष देऊन कामं करा जा आता.
नाही, आपले दोन्ही कुकर नवीन आहे, नवीन आणलेले.
ओम भाऊ मला म्हणे ये म्हणे पुण्याला उद्या, काय करू?
उद्या
हा म्हणजे उद्या रात्री बस असं म्हणे ते असंच फिरायला जायचं तर ये म्हणे. सगळे गेलेले, रामभाऊ सोनूभाऊ, रामभाऊ गेले, सोनूभाऊ इथंच आहे, रामभाऊ, सुदर्शन भाऊ, ओमभाऊ, रवी भाऊ हे गेले काल चंद्रामध्ये.
चंद्र,
गाडीचं नाव चंद्रा नाही का, फोर व्हीलर नाही का चंद्रा, चंद्रामध्ये बसून गेले सगळेजण.
चंद्रामध्ये
ते मला म्हणे ये म्हणे तू ट्रॅव्हल्सने रात्री बस सकाळपर्यंत इथं पोचतो.
मी जाणार तो कालच त्यांच्यासोबत जाऊन विजय भाग्यश्रीला जाऊन भेटणारच होतो, त्यांच्या इथंच राहणार होतो, पण म्हटलं जाऊ दे नको, 4 दिवस चांगलं वाटत नाही तर डायरेक्ट. कमेंटमध्ये तुम्ही सांगाच माझं वजन किती आहे. आणि चला आता मी व्हिडिओ थांबवतो, कारण की आता मी चहा घ्यायलो मस्तपैकी.
आणि मला नाही का वजन कमी करायचंय.
हिला वजन कमी करायचं आहे, कोणाकडे काही असेल तर सांगा बरं रे, काय म्हणताय श्रुती त्याला टिप्स द्यायला जरा रे वजन कमी करण्याच्या. आणि हे बा चहा पिती त्याच्यामुळं पण वजन वाढतं.
चहा.
हिला सांगन कोणाला पण काय आता तिला माझ्या तोंडून ऐकायचं आहे, तुमच्या तोंडून ऐकायचं आहे, लोकांच्या तोंडून ऐकायचं आहे, तेव्हा तिला विश्वास बसेल. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा हिला की काय केल्यानं नाही का हिचं वजन कमी होईल. आणि ते का चांगल्या टिप द्या जरा की ज्या तिला करता येईल. म्हणजे असं नका सांगू तारेवरची कसरत म्हणजे तिला करता येणार नाही, असं काही सांगू नका. तुम्ही पटापट कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला, आणि कमेंट करून हे पण सांगा की तिनं वजन कसं कमी केलं पाहिजे. तर चला आता बाय बाय.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
सबस्क्राईब पण करा. आता मी चहा घेतो, तर तुम्ही जर उठले असेल तर तुम्ही पण चहा घ्या. आणि सगळ्यांना बाय बाय.